जय माता दी. मी सौ तृप्ती भरत अग्रवाल, महालक्ष्मी मंदिर सारसबाग ते विश्वस्त. महालक्ष्मी मंदिरातर्फे सगळ्यांचं शारदीय नवरात्रीमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज मंदिरात कन्यापूजनचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. रेणुका स्वरूप आणि हुजूर पागातले 125 मुली आले आहेत. इथे सोयस्कर त्यांची चांगली पूजा होणार आहे, त्यांची पाद्यपूजा होणार आहे आणि त्यांनी शालेय वस्तू देण्यात येणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये कन्यापूजनचं खूप खूप महत्त्व आहे, कारण की आपली संस्कृतीमध्ये असं मानलं जातं, हिंदू संस्कृती ही एक संस्कृती आहे जिथे मानलं जातं की स्त्रीची नेहमी पूजा व्हावी, तिला नेहमी सन्मान मिळावा. आणि आम्हाला वाटतं की प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलीमध्ये तिघी आदिशक्तींचा समावेश असतो. ती सरस्वती असते, तीच महालक्ष्मी असते आणि तीच महाकाली असते. त्यासाठी आम्ही ही पूजा करतो आहे की त्यांना हे भान राहावं की त्यांच्यामध्ये ही आदिशक्ती आहे आणि जेव्हा ज्याची गरज असेल ती आदिशक्तीचा इथे त्यांनी वापर केला पाहिजे. यांना गिफ्ट म्हणून अश्विनीताई पण येत आहेत, त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन येत आहेत, ते कार पार्क करत आहेत, ज्यांना बघून मला खरोखर माहिती आहे की मुलींना खूप खूप आनंद होणार आहे. जय माता दी, धन्यवाद.